नमस्कार, मी श्री वसंत ज्ञानदेव मोरे माझ्या Vasant D More या यूट्यूब चॅनेलमध्ये आपले मनपूर्वक स्वागत करतो.
नमस्कार मित्रांनो, आज आपण माझ्या या व्हिडिओच्या माध्यमातून ग्रामदैवत श्री वाघेश्वर महाराज मंदिर, शिवतीर्थ श्री क्षेत्र चऱ्होली बुद्रुक, तालुका हवेली, जिल्हा पुणे या मंदिराविषयी सविस्तरपणे माहिती जाणून घेणार आहोत. आपण पुणे मार्गे आळंदीला जाताना उजव्या बाजूला तसेच आळंदी किंवा देहूवरून पुण्याकडे जाताना डाव्या बाजूला एक छत धर्मवीर श्री छत्रपती संभाजी महाराज चौक चऱ्होली फाटा लागतो. या फाट्यावरून आपण उजवीकडे वळल्यानंतर आपल्या वाहनाने तसेच पूर्वेच्या बाजूने सरळ साधारणपणे पाचशे ते सहाशे मीटर अंतरावर गेल्यानंतर श्री म्हसोबा देवस्थान चऱ्होली या म्हसोबा महाराज चौक चऱ्होली या चौकामध्ये आपण येतो. चला तर आपण या मंदिरात आतमध्ये जाऊ. आतमध्ये गेल्यानंतर आपणाला हार घातलेला आणि काही भक्तांनी नारळ ठेवलेले दिसत आहे. मंदिर बंद असल्यामुळे आपल्याला श्री म्हसोबा देवस्थान तांदळा दिसत असून चौकटीच्या वर टी व्ही आणि गणपतीची मूर्ती दिसत आहे. आतमध्ये पाहिल्यानंतर श्री म्हसोबा देवस्थानचा तांदळा लाल रंगातील आपणाला स्पष्टपणे दिसून येतो. मंदिराच्या उजवीकडून पूर्वेला जाणारा रस्ता चऱ्होली गावात जातो, तर श्री म्हसोबा मंदिराच्या उत्तरेला जाणारा रस्ता मरकळ व चऱ्होली खुर्दकडे या गावाकडे जातो. आपण मंदिराच्या उजव्या बाजूकडून पुढे गेल्यानंतर आपणास टेकडीवरील श्री वाघेश्वर महाराज मंदिर तसेच पाण्याची मोठी टाकी दिसत आहे.
चऱ्होली गावात जाताना डाव्या बाजूला पुरातन काळातला हा एक मोठा दर्गा दिसतो. पुढे गेल्यानंतर आपण उज डावीकडे वळाल्यानंतर आपण डावीकडून बैलगाडा घाटातून वरती पाहिल्यास दगडी बांधकाम असलेले कमान व शिवाजी महाराज यांचा पुतळा व श्री वाघेश्वर महाराज मंदिर खालूनच अशा पद्धतीने दिसत आहे. श्री वाघेश्वर महाराज मंदिर चऱ्होलीकडे जाणारा असा बोर्ड दिसतो. तेथून आपण मंदिराकडे नागमोडी अशा डांबरी रस्त्याने वरती मंदिराकडे वाहनाने जाऊ शकतो. वरती जाताना किंवा उतरताना काळजी घ्या. वरती गेल्यानंतर श्री वाघेश्वर मंदिराकडे असा बोर्ड लावलेला दिसून येत आहे. येथून पुढे गेल्यानंतर श्री वाघेश्वर महाराज मंदिर शिवतीर्थ श्री क्षेत्र चऱ्होली बुद्रुक तालुका हवेली जिल्हा पुणे आपले सहर्ष स्वागत करीत आहे असा आपणाला मंडळाने लावलेला बोर्ड दिसत आहे. पुढे गेल्यानंतर भव्य असे गाड्यांच्या पार्किंगसाठी मैदान असून श्री वाघेश्वर मंदिर वाहन पार्किंग मैदान हे दिसत आहे. बाजूला काही वाहने गाड्या लावलेल्या दिसत आहे. हे मैदान पूर्णपणे चला मी माझे वाहन या श्री वाघेश्वर मंदिर वाहन पार्किंगच्या मैदानामध्ये असे बाजूला सावलीत लावलेले आहे. समोर ग्रामदैवत श्री वाघेश्वर महाराज मंदिर चऱ्होली बुद्रुक यांच्याकडून काही भाविक व जोडप्यांना विशेष सूचना दिलेल्या आहेत. विवाहित असो किंवा अविवाहित अशा पाच सूचना दिलेल्या आहेत. या पाच सूचना आपण नीट वाचा. विशेषतः या सूचना भाविक व जोडप्यांना दिलेल्या आहेत. ती जोडपी विवाहित असोत किंवा अविवाहित अशा एकूण पाच सूचना दिल्या आहेत. या पाच सूचनाचे आपण पालन करूया. चला तर वाहनाने पश्चिम पश्चिमेकडून टेकडी चढून वर आल्यावर गाडी पार्क करून उजव्या बाजूच्या लोखंडी गेटमधून मंदिर परिसरात भक्त प्रवेश करू शकतात. पायी चालत मंदिराकडे जाणाऱ्या भाविकांना पूर्वेकडून पायऱ्या चढून मंदिर परिसरात प्रवेश करता येतो. वरती प्रवेश केल्यानंतर आपल्याला छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा दिसतो. मंदिर परिसरात सर्वत्र पांढऱ्या व काळ्या रंगाच्या लाद्या बसवलेल्या आपणास दिसत आहेत. परिसर स्वच्छता केलेला असून बागेतील झाडांना तुषार पद्धतीने पाणी दिले जाते. त्यामुळे मंदिराच्या आजूबाजूचा परिसर सुंदर आणि मनमोहक दिसत आहे. मनाला प्रसन्न वाटते. कैलास पर्वतावरील शिव पार्वती गणेश व कार्तिकेय शंकराचे वाहन नंदी व पार्वतीचे वाहन सिंह, खाली नंदी दत्त व विष्णू नारद, तसेच बर्फातील शिवलिंग व खंडोबा आणि त्याचे दोन श्वान असे भव्य शिल्प आपणास पाहायला मिळते. येथे उभे राहिल्यानंतर आपल्याला साहजिकच आपल्या मोबाईलमध्ये फोटो काढण्याचा मोह होतो, तो कोणीही टाळू शकत नाही, कारण हे शिल्प इतके सुंदर आणि मनमोहक आहे, त्यामुळे प्रत्येक भाविक येथे फोटो काढतोच. मला सुद्धा हे शिल्प पाहिल्यानंतर मोह आवरता आला नाही आणि साहजिकच मी माझ्या मोबाईलमध्ये पाठीमागचे दृश्य सेल्फीमध्ये टिपून घेतलेले आहे. मंदिरापासून पुढे पूर्वेकडे चालत आल्यानंतर उंच अशा चबुतऱ्यावर छत्रपती शिवाजी महाराज यांचा भव्य असा अश्वारूढ पुतळा असून त्याच्या बाजूलाच दगडी कोरीवकाम केलेली सुंदर अशी दीपमाळ दिसत आहे. ही दीपमाळ यात्रेच्या काळामध्ये फुलाच्या माळांनी सजवलेली दिसते, सुंदर दिसते. याच परिसरामध्ये शिवजयंतीच्या दिवशी ग्रामस्थ शिवजयंती उत्सव मोठ्या धूमधडाक्यात साजरा करतात. छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यापासून खाली पाहिल्यानंतर आपल्याला पूर्वेकडून वरती येणारा रोड दिसतो. याच मार्गाने आपल्याला खालीसुद्धा उतरता येते. मंदिराच्या पूर्वेस श्री छत्रपती शिवाजी महाराज यांचा अश्वारूढ पुतळा, मध्ये दगडी उंच दीपमाळ व एक मोठी पितळी घंटा दिसत आहे. मंदिराच्या समोरील छत्रपती शिवाजी महाराज, दीपमाळ आणि घंटी हे दृश्य खूपच मनमोहक दिसते. श्री वाघेश्वर महाराज मंदिर पूर्वाभिमुखी असून दोन्ही बाजूला दगडी हत्ती आपले स्वागत करीत असलेले दिसत आहेत. हे दगडी हत्ती मंदिराच्या उजव्या आणि डाव्या बाजूला दिसत आहेत.
श्री वाघेश्वर महाराज मंदिर पूर्वाभिमुख असून दोन्ही बाजूला दगडी हत्ती आपले स्वागत करताना दिसत आहे.
आत आपण मंदिराच्या मुख्य दरवाजातून गेल्यानंतर समोर दगडी डमरी दिसते.
श्री वाघेश्वर.
या डमरीमध्ये नंदी पश्चिमाभिमुख असून या डमरीवरती श्री शिवाय नमस्तुभ्यम अशा पद्धतीची पाटी लावलेली दिसत असून काही भक्तांना सूचना दिलेल्या आहेत की सदर मंदिर परिसरात शांतता राखा आणि कोणत्या प्रकारचा फोटो काढण्यासाठी मनाई आहे. नंदी पश्चिमाभिमुख असून भव्य अशी दगडी मूर्ती आहे. नंदीच्या सभोवती स्टीलची जाळी कैलासवासी एकनाथ रामचंद्र भुजबळ यांच्या स्मरणार्थ बसवलेली दिसत आहे. त्याच्या खाली तशा पद्धतीने पाटीही लावलेली आपणास दिसत आहे. मंदिर परिसरात मंदिर बांधकामाविषयी लेख लिहिलेला आहे. त्याचा मराठी अर्थ पुणे जिल्ह्याच्या हवेली तालुक्यातील चऱ्होली येथे श्री वाघेश्वर मंदिरास महास्थळ संबोधले गेले असून दाभाडे घराण्यातील मूळ पुरुष व बज पाटील यांचा मुलगा सोमाजी यांचा मुलगा कृष्णाजी दाभाडे याने श्री वाघेश्वर महास्थळ हे मंदिर बांधले. इसवी सन सतराशे पंचवीसमध्ये या मंदिराची उभारणी गावातील टेकडीवर झाली. या मंदिराचा पुढे जीर्णोद्धार समस्त ग्रामस्थ चऱ्होली बुद्रुक यांच्या वतीने करण्यात आला आहे. अशा सन दोन हजार अठरा एकोणीसमधली ही पाटी लावलेली दिसून येत असून बाजूलाच सार्वजनिक वृत्तपत्र वाचनालय आहे. आपणास ग्रामदैवत श्री वाघेश्वर महाराज मंदिर अशी पाटी दिसत दिसत असून त्याच्या खाली सोनेरी रंगातील चौकट दिसत आहे. या चौकटीतून वाकून आतमध्ये गेल्यानंतर आपणास एक दोन तीन चार अशा पद्धतीने चार दगडी खांब दिसत असून मध्यभागी पितळी कासव दिसत आहे. तसेच दानपेटीही आपणास पाहायला मिळते. समोर एक लटकलेली घंटा दिसत असून गाभाऱ्याच्या वरती ओम नमः शिवाय असं लिहिलेले आहे. दक्षिणेच्या बाजूला आपणास भिंतीमध्येच अशा पद्धतीने सुंदर चौकट केलेली, सुवर्ण चौकट केलेली गणपतीची मूर्ती दिसत आहे. मुख्य देवाचे दर्शन घेण्या अगोदर या गणपतीचे दर्शन घेणे आवश्यक आहे. चला तर आपण गणपतीचे दर्शन घेऊया. गणपतीचे दर्शन घेतल्यानंतर आत गाभाऱ्यात गेल्यानंतर समोर आपणाला महाकाय अशी श्री वाघेश्वर महाराज यांची पिंड दिसत आहे. त्याच्या पाठीमागच्या बाजूला श्री देवीची मूर्ती दिसत आहे. देवीच्या मूर्तीवरती फुलांचे हार घातलेले आहेत. तसेच पिंडीवरती फुलांचे हार घातलेले आहेत. कोपऱ्यामध्ये वाघेश्वर महाराज यांची भव्य पितळी मूर्ती म्हणजेच मुखवटा दिसत आहे. हा मुखवटा मंदिराची ट्रस्टी साधारणपणे प्रत्येक सोमवारी प्रदोष काळात काळात आणि महाशिवरात्री म्हणजेच यात्रेच्या दिवशी पिंडीवरती ठेवतात.
समोर ही वाघेश्वर श्री वाघेश्वर महाराज यांची पिंड व देवीची मूर्ती आपणाला दिसत आहे. खूप सुंदर आणि मनमोहक मूर्ती आणि पिंड दिसत आहे. ही पिंड यात्रेच्या काळात अशा पद्धतीनं सजवली जाते. पिंडीवरती पितळी नागदेवतांची रचना केलेली असते. दर्शन घेऊन बाहेर आल्यानंतर श्री वाघेश्वर महाराज मंदिर शिवतीर्थ श्री क्षेत्र चऱ्होली बुद्रुक तालुका हवेली जिल्हा पुणे या मंडळाच्या वतीने आपले सहर्ष स्वागत करीत आहे असा बोर्ड लावलेला आहे. तसेच भाविक व जोडप्यांना विशेष करून सूचनाही दिलेल्या आहेत. यात्रेच्या काळात श्री वाघेश्वर महाराज मंदिरावरील केलेली सजावट आणि रोषणाई आपणाला पाहावयास मिळते. रोषणाई आणि सजावट केल्यामुळे मंदिर रात्री खूपच आकर्षक, सुंदर आणि मनमोहक असे दिसून येते. यात्रा काळात श्री वाघेश्वर महाराज मंदिराच्या समोरील भाग असा फुलांनी सजवलेला दिसून येतो. काही कुंड्याही झाडांच्या लावलेल्या दिसून येत आहेत. तर बाजूला दीपमाळ दिसत आहे. ही दीपमाळ सुद्धा फुलाच्या माळाने आकर्षित अशी सजवलेली आपणास दिसते. बाज हा हत्ती सुद्धा मंदिराच्या समोरचा आपणाला मंदिराच्या काळात अशा पद्धतीने हार घातलेला दिसून येत आहे. मंदिराचा दक्षिणेच्या बाजूचा परिसर हा अतिशय सुंदर दिसत असून गार्डन केलेल्या या गार्डनमध्ये झाडांना तुषार पद्धतीने पाणी दिले जाते. उत्तरेकडील बाजूस पानपोई व मंदिराचा घेतलेला फोटो अशा स्वरूपात दिसत आहे. तसेच मंदिराच्या उत्तरेकडील बाजूस भाविकासाठी पिण्याच्या पाण्याची सोय केलेली असून हा मंदिराचा उत्तरेकडून घेतलेला सुंदर असा फोटो दिसत आहे. मंदिराचे दर्शन घेऊन पाठीमागे आल्यानंतर उत्तम असे कैलास पर्वतावरील शंकर पार्वती, गणपती कार्तिकेय यांची शिल्प दिसल्यानंतर सेल्फी काढण्याचा मला मोह आवरला नाही, त्यामुळे हा सेल्फी काढलेला फोटो या ठिकाणी दाखवत आहे. उत्तरेच्या बाजूला खंडोबाची मूर्ती आणि दोन श्वान दिसत आहेत. मी श्री वसंत ज्ञानदेव मोरे आज शुक्रवार दिनांक दहा पाच दोन हजार चोवीस रोजी दुपारी अकरा पस्तीस यावेळी श्री वाघेश्वर महाराज मंदिरास भेट देऊन दर्शन घेतले व त्याचा हा व्हिडिओ आपणापुढे सादर करीत आहे. माझा हा व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.